हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण गोडाचा शिरा बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. गोडाचा शिरा बनवण्यासाठी गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवले. कढई गरम झाली की याच्यामध्ये मी अर्धी वाटी साजूक तूप घालून घेते. मी एक वाटी रव्याचा शिरा बनवणार आहे, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. आता या साजूक तुपामध्ये आपण एक वाटी बारीक रवा घालून घेऊया. बारीक रवा किंवा मध्यम जाडसर रवा वापरला तरी चालेल. आता आपण तुपामध्ये स्लो गॅसवरच आपण हा रवा भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, स्लो गॅसवरच हा रवा भाजून घ्यायचा आणि सतत परतवत राहायचं, नाहीतर मग रवा करपण्याची शक्यता असते. तर साधारण मी आठ ते दहा मिनिट हा रवा भाजून घेते. रवा भाजण्यावरच अवलंबून असतो की शिरा कसा होईल. रवा चांगल्या पद्धतीने भाजला गेला तर शिरा खूप छान होतो आणि कलरसुद्धा खूप छान येतो. तर पाच मिनिटं झालेत. पाच मिनिटानंतर रव्याचा बघू शकताय कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. अजून पाच मिनिटं आपण हा रवा भाजून घेऊया. रवा परतण्यामध्ये कुठेही निष्काळजीपणा करायचा नाही. आता मी बाजूच्या गॅसवरच तीन वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. आपण गरम पाणी घालणार आहोत. रवा इथे भाजून झालेला आहे. एक वाटी रव्यासाठी आपण तीन वाटी पाणी वापरणार आहोत, त्यामुळे मी तीन वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. रवासुद्धा भाजत आलेला आहे. आता आपण एका हाताने याच्यामध्ये गरम झालेलं पाणी घालूया आणि एका हाताने हलवत राहूया. पाणी घातल्यानंतर पटदिशी हलवून घ्यायचं, नाहीतर मग गुठळ्या होण्याची शक्यता असते. रवा पाणी लगेच शोषून घेतो, त्यामुळे बघू शकता घट्ट व्हायला लगेचच सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने गोडाचा शिरा तुम्ही नक्की बनवा. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर रव्यामध्ये पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालून घेऊया आणि थोड्याशा मनुका घालून घेतलेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. आणि शिऱ्याला सुगंध येण्यासाठी आपण इथे वेलची पावडर वापरतोय. वेलची पावडर मी छोटा चमचा घालून घेतली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया.
एक वाटी रव्यासाठी आता आपण एक वाटी साखर घालून घेऊया. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकताय रव्यामध्ये साखर विरघळली जाते आणि ते शिरासुद्धा तयार झालेला आहे. एक दोन मिनिट आपण परतवून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर तयार झाला इथे साजूक तुपातला गोडाचा शिरा. कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवा. श्रावण सोमवार येत आहेत, तुम्ही उपवास सोडण्यासाठी गोडाचा शिरा हा नक्कीच बनवू शकताय. सत्यनारायणाच्या पूजेसाठी सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही शिरा बनवू शकताय, खूप छान होतो. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.